अ, बऱ्यापैकी लाईव्हला अचानक लाईव्हला येण्याच्या मागचं कारण म्हणजे सध्याची जी परिस्थिती आपल्याला अतिवृष्टीमुळे जी परिस्थिती आपल्या जिल्ह्यामध्ये निर्माण झालेली आहे त्या बाबतीमध्ये आपल्या सर्वांना आणि आपल्या माध्यमातून आपण सर्वजण अ, सामाजिक व राजकीय क्षेत्रात काम करत असतात, तर खालील काही सूचना आपल्याला देणं गरजेचंच आहे. चौदा तारखेपासून आपल्या भागामध्ये अ, आपण जर पाहिलं पावसाचं प्रमाण वाढलं आणि मागच्या एक दोन दिवसामध्ये अतिवृष्टी देखील झालेली आहे आणि काल जर आपल्या उदगीर निलंग्यातील काही भाग आणि अनेक भागांमध्ये अ, अतिवृष्टी देखील झालेली आहे. जवळपास आपल्या जिल्ह्यातील एक दहा एक मंडळमध्ये जवळपास पासष्ट मिलीमीटरपेक्षा अधिकचा पाऊस पडलेला आहे आणि ओव्हरऑल जिल्ह्यामध्ये मागचा जो पाऊस झालेला आहे एकशे पंच्याहत्तर मिलीमीटर, म्हणजे सर्वात अधिक पाऊस या कालावधीमध्ये आपल्या अ, भागामध्ये झालेला आहे. आणि त्याच अनुषंगाने मांजरा आणि तेरणा आणि त्याच्यावरचे असणारे बॅरेजेस हे जवळपास सर्व शंभर टक्के भरलेले आहेत आणि वरून जो अ, पाण्याचा प्रवाह येतोय तो देखील आता अ, नद्यांमध्ये अ, मांजरा आणि तेरणामध्ये त्या ठिकाणी सोडण्याचा अ, निर्णय झालेला आहे आणि ते सावकाश पाणी सोडत आहेत. जिल्हा प्रशासनाशी आपलं आपलं बोलणं झालेलं आहे, जिल्हाधिकारी महोदय असतील, तहसीलदार असतील, सर्वांशी, की आपण मांजरा आणि तेरणा इथं पाणी सोडत असताना थोडं व्यवस्थित त्याचं नियोजन करून खाली गाव गावकऱ्यांना त्याची माहिती देऊन, त्याची सूचना देऊन जर आपल्याला पाणी जर सो सोडलं तर निश्चितपणे आपल्याला कुणाच्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जाणार नाही. आजच्या ह्याच्यामध्ये जर पाहिलं आपण अ, कुठंतरी अंडर प्रेशरमध्ये एखादा निर्णय आपण अ, प्रशासनावर त्या ठिकाणी घ्यायला लावला, जसं भुसणीमधून अचानक पाणी पूर्ण सोडलं, भुसणी देखील रिकामा झाला आणि खालच्या ढोबळेवाडी आणि खाली मांजराच्या अ, खालच्या बाजूला जे काही अ, गावं असतील त्या ठिकाणी शेतामध्ये अ, आणि शेतीमध्ये अ, शेतकऱ्यांच्या शेतीमध्ये पाणी गेलं. त्यामुळे प्रशासनाला देखील त्या ठिकाणी सूचना करण्यात आलेल्या आहेत की बाबा कॉर्डिनेशन व्यवस्थित करा आणि अ, सर्व गावांना सतर्कतेचा इशारा त्या ठिकाणी देणं गरजेचं आहे. समन्वय प्रत्येक गावातील प्रमुखांशी समन्वय तहसील विभागाच्या माध्यमातून केलं जाईल. नदीकाठचे जे काही गावं असतील, माझ्या सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे, अजून आपल्याला एक दोन दिवस अलर्ट देण्यात आलेला आहे, त्याच्यामुळं आपण सर्वांनी काळजी घेणं गरजेचं आहे. आपल्या शेतातील जे काही अवजारं असतील, आपले सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपलं पशुधन आहे, जे आपले जनावरं असतील त्यांना सुरक्षित ठिकाणी घेऊन येणं गरजेचं आहे. प्रत्येकाने सुरक्षित बाहेर जाणं जेवढं टाळता येईल तेवढं टाळणं गरजेचं आहे, कारण हे एक दोन दिवस महत्वाचे आहेत. आणि त्याच्यानंतर आज आता ज्यावेळेस पाणी खाली सोडलं जाणार आहे तर नदीच्या बाजूचे जेवढे गाव आहेत त्यांना देखील माझी विनंती असेल, आपणही गावकऱ्यांनी थोडं अ, नदीच्या बाजूला न जाता थोडं घराकडे घरी जेवढं राहता येईल तेवढंही प्रयत्न करावं, गरजेपुरतंच आपण राहावं.
प्रशासनाला पूर्णपणे सूचना दिलेल्या आहेत आणि गावातील प्रमुख मंडळींना देखील आपण तसं त्यांच्यासोबत संवाद केलेला आहे की बाबा आपण त्या ठिकाणी शेतकऱ्यांना पूर्ण माहिती देत जाण्यात यावी. प्रशांतजी, आपण जे सांगितले प्रशासनाला पूर्ण सांगण्यात आलेले त्या ठिकाणी पंचनामे करण्यात यावे. अजून देखील मी आपल्याला आवर्जून सांगतो की जिथं पासष्ट मिलीमीटरच्या पुढं पाऊस जातो तिथं अतिवृष्टी आणि आपल्याला त्याचे पंचनामे देखील त्या ठिकाणी केले जातील. अजून आपल्याला एक दिवसाचा त्या ठिकाणी सूचना आहेत की बाबा एक दिवस अधिक आपल्याला अजून एक दोन दिवस पावसाचे अधिक पावसाचे, त्यामुळं ह्या सर्व भागांमध्ये जसं होतील प्रत्येक गावातील प्रत्येक शेतकऱ्यांच्या ठिकाणी पंचनामे केले जातील. जिथं नुकसान झालं असेल त्याची पूर्ण माहिती घेऊन दिली जाईल. पण भविष्यामध्ये आज आपण सतर्क राहणं आणि इतरांना सतर्क करणं, त्यासाठी मी आज फेसबुक लाईव्ह आपल्या सर्वांच्या समोर आलोय की ह्या लाईव्हच्या माध्यमातून आपण सर्वांनी मंडळींनी, जे प्रमुख मंडळी आहेत, जे राजकीय मंडळी आहेत, त्यांनी नदीकाठच्या गावातल्या लोकांना आज त्याची माहिती देणं गरजेचं आहे की पाणी कधीही सोडलं जाऊ शकतं आणि जसं सावकाश सावकाश गेट ओपन होतील ते पाणी आपल्यापर्यंत येऊ शकतात आणि अचानक पाण्याचा फ्लो आला तर शेतकऱ्यांचं नुकसान होणार नाही, ह्याची काळजी आता आपल्या सर्वांना घेणं गरजेचं आहे. पशुधन म्हणजे आज जर आपण पाहिलं की नांदेडला जर जे उदाहरण झालं, अचानक ढगफुटी झाली आणि एकदम मोठ्या प्रमाणात मनुष्यहानी झाली, पशुहानी झाली. तसंच आपल्या भागामध्ये उदगीरमध्ये देखील आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणामध्ये पशुहानी देखील त्या ठिकाणी झालेली आहे. निश्चितपणे हे टाळायचं असेल तर सर्वांनी आता सतर्क राहणं गरजेचं आहे. त्यासाठी आजचा फेसबुक लाईव्ह एवढ्यासाठी आहे की सर्वांनी सतर्क राहावा, गरज असेल तरच बाहेर पडा आणि सर्व शेतकरी बांधवांना निश्चितपणे ह्या ह्याच्यातून जे काही शेतीच्या बाबतीमध्ये पंचनामे असतील पूर्ण प्रशासन आपल्याला मदत करेल, सहकार्य करेल. माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, माननीय एकनाथ शिंदे साहेब, माननीय अजितदादा यांनी देखील तशा सूचना खाली जिल्हा प्रशासनाला दिलेत. व्यक्तिशः माझं कलेक्टरांची प्रत्येक दोन तासाला तीन तासाला मी त्यांच्यासोबत संपर्क करतोय आणि आम्ही एकमेकांच्या टचमध्ये आहे. निश्चित शेतकऱ्यांना कुठेही अडचण येणार नाही ह्याची देखील आपण त्या ठिकाणी काळजी घेणार आहे. आपल्याला कुठेही जरी काय अडचण आली तर त्या ठिकाणी असलेले जिल्हा जिल्ह्याचे जे प्रशासन असेल ते आपल्या संपर्कात असतील. तहसीलदारांना सूचना आहेत की सगळे तलाठी असतील, ग्रामसेवक असतील, प्रशासन असेल, हे सर्व ऑन ग्राउंड आहेत. सगळ्या सर्वांना ग्राउंडवर राहण्याच्या सूचना तशा आम्ही दिलेल्या आहेत. एवढीच आहे की प्रमुखांनी आता ह्याच्यामध्ये म्हणजे फक्त प्रशासनच नाही, प्रशासनाला देखील आपण जरा साथ दिली तर निश्चितपणे आपल्याला कुठं हानी त्या ठिकाणी होणार नाही हे आपण करू शकतो. लक्ष त्याच्यामध्ये आपण हानी होणार नाही हे आपण पाहू शकतो.
आणि सर्वात महत्त्वाचं अलर्ट करणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि आज मी आपल्या सर्वांच्या समोर अलर्ट राहण्यासाठी म्हणून आलोय. दोन दिवस, तीन दिवस जोपर्यंत आपल्याला इशारा आहे तोपर्यंत सर्वांनी काळजी घेणं गरजेचं आहे. सर्वांनी घरी राहावा, गरज असेल तरच बाहेर पडा. पावसामध्ये अधिक बाहेर येण्याची गरज नाहीये, गरज असेल तरच जे काही महत्त्वाच्या गोष्टी असतील. आणि पशुधनाची सर्व शेतकरी बांधवांनी त्या ठिकाणी काळजी घ्या. जीवाला म्हणजे जे मनाला ही गोष्ट लागून गेली, ज्यावेळेस शेळ्या असतील, काही पशु पशुधन वाहून गेलं आणि ज्यावेळेस त्या शेतकऱ्यांचा उदगीरहून मला आठवते राहुल केंद्रे, रामभाऊ तिरुके यांनी फोन केला की सत्तर शेळ्या आपल्या एका शेतकऱ्यांच्या गेल्यात. या अशा गोष्टी ऐकल्यानंतर मनाला वेदना होत्यात. हे नुकसान पशुधनाचं नुकसान होणार नाही, पशुचं मनुष्याची हानी होणार नाही, ही काळजी घेणं तरी आपल्या हातामध्ये, ही काळजी आपण सर्वांनी घ्यावी, ही माझी सर्वांना विनंती आहे. थोडं आपण सर्वांनी थोडं सतर्क राहावा. प्रशासन आपल्या सोबत आहे. काही जरी अडचण आली तरी प्रशासनाला लगेच संपर्क करा. जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांचा ऑनलाईन नंबर दिलेला आहे, मदतीसाठीच्या सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत. आम्ही सर्वजण त्या ठिकाणी सज्ज आहेत, फक्त आपण देखील सज्ज राहणं आता गरजेचं आहे. धन्यवाद. Stay home, stay safe. घरी राहावा, सुरक्षित राहावा.